नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला हा व्हिडिओ रेसिपीचा नसून आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी ज्या साहित्याची मुख्य म्हणजे महत्त्वाची साहित्याची जी गरज असते त्याचा मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हा मी आता नवीनच मिक्सर घेतलेला आहे आणि त्याचा मी अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हा क्रोमा कंपनीचा टाटावाल्यांचा प्रोडक्ट आहे मिक्सर ग्राइंडर आणि ब्रँडेड असल्यामुळे आणि टाटा ही कंपनी अगदी खात्रीशीर असल्यामुळे मी या कंपनीचा हा मिक्सर खरेदी केलेला आहे. अगदी आणि याचा आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहात. उत्तम क्वालिटीचा मिक्सर आहे हा, वजनदार आहे, म्हणजे आतील जे साहित्य आहे त्याचंही खूप वजन आहे, म्हणजे हलका फुलका लागत नाही वजनाला. आणि सोबतच याचं जे वापरलेलं साहित्य आहे याच्यामध्ये तेही खूप असं क्वालिटी छान आहे त्याची. आणि इथं सोबतच तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे की चोवीस मंथची वॉरंटी देखील आहे याला. आणि आता मी याचं अनबॉक्सिंग करून तुम्हाला शेअर करत आहे याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर. आणि जे जे ह्याच्यामध्ये प्रोडक्ट्स आहेत म्हणजे जे जार आहेत आणि फूड प्रोसेसर म्हणून आहे ते सगळ्याची क्वालिटी एक नंबर आहे. आणि अगदी आपल्याला जसा हवा असतो मिक्सर, अगदी ब्रँडेड, दिसायला सुंदर आणि त्याची क्वालिटीही आपल्याला चांगली असायला हवी. म्हणजे सारखं बंद पडणं, दुरुस्त करणं हे प्रत्येक वेळी रोजच्या कामातील वस्तूंना आपल्याला शक्य होत नाही, जे रोजच लागतात ह्या वस्तू, त्यामुळे क्वालिटी बघूनच आपण घेत असतो. आता मी हा ऑनलाईन वगैरे परचेस नाही केलेला, डायरेक्ट शॉपमधून घेतलेला आहे. क्रोमाचं जे शॉप आहे त्याच्यातून हा खरेदी केलेला आहे आणि व्यवस्थित बघून पारखून मगच खरेदी केलेला आहे. आता बाकीच्या मिक्सर जे ब्रँड आहेत त्याच्यापेक्षा मला हा जरा बरा वाटला, बरा म्हणजे उत्तम वाटला म्हणून मी हा खरेदी केलेला आहे. याला जे आपण झाकण लावतो त्यालाही लॉक आहेत, त्यामुळे आपलं बाहेर येणार नाही, जे आपण मिश्रण वगैरे बनवतो ते बाहेर येणार नाही. आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीचे हे बबल्सवाले जे कागद असतात ते पहिल्यांदा तर फोडायला खूप मजा येते म्हणून मी पहिल्यांदा तेच फोडत बसलेले आहे. परत आता हे आपण याचे ओपन करून दाखवणार. अगदी प असं व्यवस्थित पॅकिंग केलेलं आहे आणि हे जे आहे याच्यामध्ये आपल्याला हे कार्ड दिलेलं आहे, याच्यामध्ये व्यवस्थित सगळं डिटेलमध्ये माहितीही दिलेली आहे. म्हणजे किती वॅटचा आहे मिक्सर, हा एक हजार वॅटचा आहे आणि मिक्सरची क्वालिटीही खूप सुंदर आहे आणि त्याचं पूर्ण डिटेलही आपल्याला त्या बुकमध्ये दिलेलं आहे सगळं. आणि आता मी तुम्हाला इथं दाखवत आहे, पहिल्यांदा तर मिक्सर असा खोलून दाखवत आहे. याचा कागद आहे तो पण तर पहिल्यांदा मला आवडलेला आहे आणि मी आता याचं बबल्स आहेत ते अशा पद्धतीने लहान मुलासारखं फोडून दाखवत आहे तुम्हाला, सगळेच करतात असे. आता आता तुम्हाला जवळून याचा व्हिडिओ बनवून मी दाखवत आहे. अशा पद्धतीची क्वालिटी आलेली आहे. याचं जे बटन आहे ते अतिशय सुंदर आहे, वेगळं डिझाईन केलेलं आहे त्यामुळे अट्रॅक्टिव्ह वाटतं. आणि आता याची बॉडी बघत आहात मिक्सरची तुम्ही, मेटलमध्ये आहे, अगदी सेफ्टी आहे आणि व्यवस्थित असं मस्त डिझायनिंग केलेलं आहे याचं. मेटलमध्ये असल्यामुळे अगदी खात्रीशीर असा असतो, म्हणजे फुटणार नाही किंवा त्याचे लूज होतात पार्ट्स, तसं काही याचं होण्याची शक्यता कमी आहे असं मला तरी वाटतं. अगदी मस्त वजनदार असा मिक्सर आहे. आणि खालच्या बाजूने पाहाल तर तुम्ही अशा पद्धतीचे रबरचे हे आहेत जे जेणेकरून मिक्सर ज्या जागी ठेवाल तुम्ही तिथं असं चिपकून बसल्यासारखं बसणार, हलणारही नाही, अगदी व्हायब्रेशन होऊन सुद्धा हलणार नाही अशा पद्धतीने आहे.
प्रत्येक आता जे साहित्य आहे याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं वेगवेगळं बॉक्स पॅक करून दिलेले आहेत. पॅकिंगच बघून खूप छान वाटतंय, अगदी मस्त असं पॅकिंग केलेलं आहे, म्हणजे जेणेकरून हे आतील वस्तू आहे ती खराब होण्याची शक्यता फारच कमी आहे. आता जिथून शॉपमधून मी घेतलेलं आहे तिथं पहिल्यांदा तर तिथं अगदी व्यवस्थित बघूनच घेतलेलं आहे, त्यांच्याकडे डेमो असतात ते बघूनच मी हा मिक्सर घेतलेला आहे. आता याचं झाकण तुम्ही पाहतात, मेन तर हे झाकण आहे ना त्याच्यासाठी मला हा मिक्सर खूप आवडलेला आहे. म्हणजे याचे झाकणं आहेत भांड्यावरची, अगदी असे लॉक असतात ते बसतात परफेक्ट आणि आपल्याला इथं धरून बसायची काही गरज लागत नाही मिक्सरचं भांडं. अशा पद्धतीचे सेम जार आहेत दोन. आणि हा ज्युसर आहे, याच्यामध्येही आपल्याला अगदी मध्ये जे आहे ते वापरायला म्हणजे जाळी आहे आणि त्याच्यामध्ये काय होणार आहे की ज्यूस वेगळा होणार आणि जे आपलं कचरा निघ कचरा असं म्हणता येणार नाही, त्याचा चोथा निघतो तो वेगळा निघण्यासाठी ही अशी जाळी आहे. आता इथं दाखवत आहे तुम्हाला मी अशा पद्धतीनं ज्युसर आहे त्याच्यामध्ये हा सेट करायचा. आता ज्या लाईन्स आहेत ज्युसर म्हणजे बाहेरचं जे भांडं आहे आणि जे आतमध्ये बसवलेली जाळी आहे त्याच्या लाईन बरोबर एकामेकाला अशा समोरासमोर करून असं बसवायचे आहेत. आणि वरून असं आपल्याला एक टोपण दिलेलं आहे, त्याच्यामधून आपण याच्यामध्ये जे फ्रूट्स आहेत त्याचे छोटे छोटे काप करून याच्यामध्ये घालू शकतो किंवा आपल्याला दूध वगैरे घालायचं असेल, पाणी वगैरे घालायचं असेल तर इझिली आपण घालू शकतो. आता हा मिनी जार आहे, याच्यामध्ये आपण स्पाइस मिक्सर म्हणून याला वापरू शकतो आणि चटणी वगैरे बनवायला म्हणजे आपण खोबऱ्याची चटणी वगैरे बनवतो तर अशा पद्धतीचा जार वापरला तरी चालेल. आता याची क्वालिटी एक नंबर आहे, म्हणजे असं प्लास्टिक जे आहे त्याचं ते एक नंबर आहे. अगदी मी असं चेक करून तुम्हाला दाखवलेलं आहे, असं कठीण असं आहे आणि पटकन खराब होईल असं काही याच्यात नाही, अगदी परफेक्ट चांगली क्वालिटी वापरलेली आहे. सोबतच हा मेजरिंग कप दिलेला आहे त्यांनी, याच्यामध्ये तुम्ही आता फूड प्रोसेसर आहे हा, त्यामुळे इथं तुम्ही आपलं जे गव्हाचं पीठ आहे ते वगैरे मोजू शकता, सोबतच पाण्याचं दुधाचं प्रमाणही इथं मोजू मोजू शकता. त्याचे आपण मोजमाप जे दिलेले आहे ते त्या जारवरती दिलेलं आहे. आता फायनली हा जो आहे तो फूड प्रोसेसर आहे, म्हणजे याच्यामध्ये कणिक ही मळली जाते आणि आपल्याला जे सॅलड बनवण्यासाठी आपल्याला काप करावे लागतात ते तुम्ही इथं करू शकता, किंवा आपल्याला जर खिसायचं असेल काही गाजर खिसायचं आहे तर तुम्ही याच्यामध्ये खिसण्यासाठी इथं ब्लेड्स दिलेले आहेत वेगवेगळे, अशा पद्धतीने त्याला सेट करायचं आहे. आता याचे वेगवेगळे पार्ट्स दिलेले आहेत, ते आपल्याला त्या बुकमध्ये दाखवल्याप्रमाणे सेट करायचे आहेत, अगदी व्यवस्थित सेट होतात. आणि डेमो तिथं आपल्याला दुकानात दाखवलेलंच आहे, त्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला पूर्ण मिक्सरचे जे भांडे आहेत किंवा जे जार आहेत त्याचं सेट करून दाखवलेलं आहे. अशाच पद्धतीनं करायचं आहे.
जे सगळ्या मिक्सर जारचे झाकण आहेत वरचे त्याला सगळे असे परफेक्ट लॉक आहेत आणि त्यांनी दाखवलेलं आहे अशा पद्धतीने फिरवलं की लॉक होतं आणि ते तसं पद्धतीनं फिरवलं की लॉकही होतं, त्याच्यावरती दाखवलेलं आहे त्या पद्धतीनं. आता जो मेन असतो त्याच्यामध्ये मिक्सर फिरण्यासाठीचा जो स्क्रू असतो तो अशा पद्धतीचा आहे मोठा, म्हणजे तो आपल्याला आता मिक्सरचा म्हणजे हा फूड प्रोसेसर आहे त्याला असं खालच्या बाजूने सेट करायचा आहे. तो फूड प्रोसेसर आहे सेम आपल्या मिक्सरचा जसा जार असतो तशाच पद्धतीचा आहे. आता तो जे वरचं प्लास्टिकचं भांडं आहे आणि खालचा जो काळा भाग आहे तोही वेगळा होतो, त्याच्यामध्ये आपल्याला हा जो स्क्रू आहे मोठा तो सेट करायचा असतो. अशा पद्धतीने सेट करून मी दाखवत आहे. आणि परत आपल्याला याच्यामध्ये आता जे हे ब्लॅक आहे चपातीचं पीठ मळण्यासाठी वापरलं जातं, याच्यामध्ये ब्लेड्स नाही आहेत, अगदी इझिली तुम्ही याच्यामध्ये चपातीचं पीठ मळू शकता. अशा पद्धतीनं आता इथं बसवलेलं आहे चपातीचं पीठ मळवण्यासाठी. त्या आता वरती हा त्याचा कवर आहे स्क्रूचा, त्याच्यावरती परत ते ब्लेड बसवायचं आणि चपातीसाठी याच्यावरती तुम्ही पाणी ॲड करू शकता, तेल ॲड करू शकता, वरती जे झाकण दिलेलं आहे त्याच्यानुसार. याचा दुसरा पार्ट असा आहे की याच्यामध्ये हे ब्लेड्स आहेत, याच्यानुसार तुम्ही सॅलड बनवायचं असेल, तुम्हाला काही खिसायचं असेल गाजर वगैरे, तर तुम्ही अशा पद्धतीने याच्यामध्ये ह्या प्लेट्स दिलेल्या आहेत. म्हणजे एकच प्लेट आहे आणि जे ब्लेड आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत, खिसण्यासाठी वेगळं आहे आणि सॅलडमध्ये वेगवेगळे आकार पाहिजे असतील तर त्याच्यासाठी वेगवेगळे ब्लेड्स दिलेले आहेत. त्याच्यानुसार तुम्ही त्या प्लेटला ब्लेड सेट करू शकता आणि वरून परत आपल्याला अशा पद्धतीनं झाकण लावून घ्यायचं आणि ते सेट करायचं आहे. तिथं मॅन्युअलमध्ये सगळं दिलेलंच असतं, अगदी परफेक्ट असं म्हणजे जमतं आपल्याला ते सेट करायला आणि त्याने डेमोही दाखवलेला असतो त्यामुळे जमतं. आणि सोबत ही आपल्याला जे काळं दिलेलं आहे वरून प्रेस करण्यासाठी त्याच्यामध्ये आत आपल्याला हे वापरायचं, म्हणजे जे आपण काकडी वगैरे घालायची आणि वरून त्या काळं जे टोपण दिलेलं आहे त्यांना प्रेस करायचं, म्हणजे आत सॅलड बनवून पडतं. आणि सोबतच असे ब्लेड्स दिलेले आहेत वेगवेगळ्या आकारामध्ये. मला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.